नमस्ते, सुप्रभात. मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi आणि आता मी bakery चालू केलेली आहे. तर आज मी सकाळी सकाळी आले, आज थोडंसं लेटच झालं, दहा वाजता आले आणि जसे ब्रेड बेक करण्यासाठी ठेवले तशीच लाईट गेली. तर हे आमचं रोजचंच रडगाणं आहे. जेव्हा पण मी येते आणि मी ब्रेड बेक करायला ओव्हनमध्ये ठेवते तेव्हा लाईट जात असते. तर आज तर शनिवार आहे तरीसुद्धा लाईट गेली. काल शुक्रवार होता तर काल नऊ वाजेपासून लाईट जी बंद होती ती डायरेक्ट साडेपाच नंतरच लाईट आली. आणि माझ्या दिवसाची सुरुवात ब्रुनोपासून होते. मी दुकानात येते, शटर ओपन करते आणि ब्रुनो इथं पोचून जातो बरोबर टायमिंगला. माहीत नाही त्याला कसं कळतं. आणि आल्या आल्या ह्याला मी जेवण देते. रोज तो वाट बघतो आणि त्याने जेवण संपले संपवलेलं आहे या टबमधून. आणि आता मी झाडू वगैरे मारून घेते, तर सगळी सफाई करून घेते दुकानाची आणि बाकीच्या ज्या ऑर्डर्स आहेत तर त्या कंप्लीट करते. तर आज फक्त दोन ऑर्डर भेटलेल्या आहेत, एक वन के जीची आहे आणि एक हाफ के जीची आहे. जर दिवसभरात एखादी दुसरी ऑर्डर मिळाली तर नक्की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन आणि आज किती केक बनवले ते सुद्धा दाखवेन. तर इथं मी हे कपकेक बनवण्यासाठी मोल्ड ठेवलेले आहेत आणि इथे बॅटर बनवलं आहे आणि हे टीन काढून ठेवलेत हाफ के जीचे. तर ह्याच्यामध्ये हाफ के जीचे जे ब्रेड आहेत ते बेक करायचे आहेत. तर बघा लाईट आली आता, आता पुन्हा मी ओव्हन चालू करते. तर ह्याच्यामध्ये मी हे बघा ठेवलेत. हे बघा अर्धा तास झालेली लाईट गेलेली आणि हे अर्धवट बेक झालेलं आहे. हे बघा आता हे मला फेकून द्यावं लागेल. लाईट जाते आणि जे बेक झालेलं असतं ते अर्धवट झालेलं असतं आणि हे जे आहे ते व्यवस्थित फुगत नाही आणि हा ब्रेड मग काही नुसता वेस्टच होऊन जातो. आणि आतमध्ये पण एक आहे तो बघा, तो त्यात पण खड्डा पडलेला आहे. दिवसातून बऱ्याच वेळा असं होतं की लाईट जात असते आणि त्याच्यामुळे जे माझं बेकिंगचं काम आहे ते बे काम होतच नाही. तर अशा गोष्टीमुळे खूप नुकसान होतं. तर माझं जे दुकान आहे ना त्याच्या शेजारी घर आहेत, तर तिथली एक बाई आहे ती मेथी विकायला घेऊन चालली होती. तर तिच्याकडून मस्त फ्रेश फ्रेश अशी मी मेथी घेतली, एकदम भारी आहे. मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या सीझनमध्ये तर मेथी खालीच पाहिजे आणि मला असं वाटतं बऱ्याच जणांना मेथी खायला आवडत असेल. मला खूप आवडते मेथी खायला, म्हणून मी मस्त फ्रेश फ्रेश मेथी खरेदी केली. ही दोन फुलं मला केकवरती लावायची आहेत आणि मी पहिल्यांदा <laughs> ही फुलं भिजवली आणि अशीच दोन फुलं वेस्ट केली मी. तर होतं काय की बऱ्याच वेळेस जे फुलं आहेत तर ते प्लास्टिकचे असतात, तर ती मी नेहमी धुवून केकवरती लावत असते. आणि आज म्हणजे ही फुलं कधी पण मी यूज केली तर ही कधी कधीच मी धुतलेली नाही आणि आज पहिल्यांदा मी पाण्यात भिजवली तर पूर्ण जसं काही टिश्यू पेपर भिजल्यावर कसं होतं सेम तसंच झालं. आणि ही अशी दोन फुलं वेस्ट गेली. तर आता ह्या फुलांना तर मी काय पाणी वगैरे लावणार नाही. तर माझ्याकडे जे बाकीचे जे फ्लावर्स आहेत तर ते मी नेहमी धुवूनच यूज करायचे आणि हे फर्स्ट टाइम मी याला पाणी लावलं तर खराब होऊन गेले. तर हे मला पहिल्यांदा समजलं. आणि हा तो केक आहे, तर एकदम डार्क पिंक आहे, तुम्हाला फोनमध्ये व्यवस्थित दिसत नाही. हे बघा, तर असा पिंक कलरच मी केकवरती सुद्धा लावलेला आहे आणि पिंक, व्हाईट आणि गोल्डन असं या केकचं कलर कॉम्बिनेशन ठेवणार आहे. आणि केक डेकोरेशन पूर्ण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हा बघा, केक डेकोरेट केला आहे मी आणि केकचं डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे. जवळून दाखवते तुम्हाला मी. आणि इकडे नाव लिहायचं आहे मम्मी असं, कारण की मम्मीसाठी हा केक कस्टमरने ऑर्डर केलेला आहे आणि हॅपी बर्थडेचा टॅग लावायचा आहे. तर झाला आहे आपला केक. आता मला हे केकवरती लावायचं आहे, तर हे प्लास्टिकचं आहे आणि मी हे धुवून घेतलं आहे. तर मगाशी जसा केक बनवला आहे तसाच हा पण थोडासा आहे, थोडासा पिंक कलर घेऊन केक बनवलेला आहे मी. तर हा आहे फायनल लुक. आतमध्ये ना व्यवस्थित दिसत नाही आणि माझा फोन पण जुना होत चालला आहे, तर त्याच्यामुळं काहीच व्हिडिओ क्लिअर येत नाही, फोटोज क्लिअर येत नाही. बघा इकडून दाखवते, हे बघा किती छान आणि मस्त क्लिअर येतोय. हे बघा, तर आज फक्त मी तीनच केक बनवलेले आहेत आणि कामं आवरता आवरता बघा सायंकाळ होऊन गेलेली आहे. तर असा दिसतोय माझा केक काउंटर आणि हे माझं शॉप. आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.